हाय मित्रांनो, तर एक नवीन सॉन्ग घेऊन येत आहे jayendra dhangda आहे. तर मित्रांनो, ते सॉन्ग असं आहे ना की घर घर सुटलाय वारा, पडतात पावसाच्या धारा, असं मित्रांनो ते सॉन्ग आहे. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन हिरोईन बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, त्याच्यामध्ये रोल हे हिरोचं ते jayendra dhangda यानेच केलेलं आहे. आणि मित्रांनो आहे आणि मित्रांनो त्यांचं मला फुल सपोर्ट आहे. आणि मित्रांनो, त्यांचं खूप लोकांना सपोर्ट असतंच, कारण की मी त्यांचे स्टेटस बघतच असतो. तर मित्रांनो, ते खूप छानपैकी शूट झालेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एक वेशू गूहे यांचा पण सॉन्ग लवकरच बघायला भेटेल. तर
मुलगी हा प- पूर्णपणे पावसामध्ये भिजलेला आहे. ॲक्टर, डान्सर सगळे याच्यामध्ये भिजलेले आहे, परंतु स्वतः अ, jayendra dhangda हे पण त्याच्यामध्ये आहे आणि त्यांनी पण उत्तम अ, रित्या काम केलेलं आहे.
आहे सागाच्या पानतोडीत असं मित्रांनो ते सॉन्ग आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये त्यांनी पाच सहा हिरोईनी घेतलेल्या आहेत आणि पाच सहा साईड डान्सर आहेत. तर ते खूपच छानपैकी शूट झालेलं आहे. तर ते पण तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तर मित्रांनो, चला बाय.